लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकीमध्ये मराठवाड्यामध्ये अपेक्षित अशा प्रकारचं यश आम्हाला मिळालं नाही आणि त्यामुळं कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक नैराश्याचं वातावरण आहे. या वातावरणातून कार्यकर्त्यांनी बाहेर पडून आत्ता ज्या काही येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका आहे या निवडणुकीसाठी पुन्हा एकदा तयारीनं कामाला लागावं यासाठी मी मराठवाड्याचा दौरा करतोय. काल मी नांदेड केलंय, लातूर केलंय, धाराशिव केलंय, यानंतर हिंगोली, परभणी, संभाजीनगर आणि जालना करणार आहे. मला असं वाटतं की जरी मराठवाड्यात आम्हाला अपेक्षित यश नसेल मिळालं तरी एकूण महाराष्ट्रामध्ये जे काही सगळ्या राजकीय पक्षाला यश मिळालं तरी फार कोण्या एका पक्षाला जास्तीची जागा मिळाली असं नाही झालं. एकाच्या आल्या बारा, काँग्रेसच्या, राष्ट्रवादीच्या आठ, शिवसेनेच्या नऊ, भाजपच्या नऊ, असं विभक्तीत जनादेश या राज्यातल्या जनतेने दिलेला आहे, कोणालाही बहुमत दिलेलं नाही. पण जरी असं असलं तरी या देशातल्या जनतेनं या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांना जनादेश दिलेला आहे आणि सरकार आमचं मित्र पक्षासह बहुमतात बनलेलं आहे. सरकार आमचं बनलं पण आनंद व्यक्त करतायत काँग्रेसवाले की आम्ही यांचा चारशे पारचा आकडा पूर्ण होऊ दिला नाही. खरं म्हणजे चारशे पारचा आकडा पूर्ण होऊ दिला नाही. जेवढे एन डी एचे घटक पक्ष असतील त्या सगळ्यांची मिळून जेवढे सीट्स निवडून आले तेवढे एकट्या भारतीय जनता पार्टी निवडून आले. पण अज्ञानाचा आनंद ज्याला म्हणतात तसा आनंद आमचे विरोधी पक्षाचे लोक घेत आहेत. ही जाणीव या राज्यातल्या आणि मराठवाड्यातल्या जनतेला करून द्यावं यासाठी आम्ही अशा प्रकारचे संपर्क दौरे सुरू केलेले आहेत. मला असं वाटतं हार आणि जीत ही होत असती. हा जनादेश आहे, हा जनादेश आम्ही मान्य केलेला आहे आणि पुन्हा एकदा नव्या दमानं नव्या ताकदीनं विधानसभेच्या निवडणुकीसाठी आम्ही जनतेसमोर जाणार आहे, आमची भूमिका मांडणार आहे. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी आमच्या विरुद्ध एक चुकीच्या पद्धतीनं प्रचार केला की चारशे पार जर यांचे झाले तर संविधान बदलतील. खरं तर सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे की संविधानाच्या मूळ ढाच्याला कोणालाही हात लावता येणार नाही. असं असताना सुद्धा अशा प्रकारचा प्रचार त्यांनी करून काही मतं त्यांनी मिळवले, परंतु या त्यांच्या खोट्या प्रचाराला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनता बळी पडणार नाही याची आम्हाला खात्री आहे. माझा दौरा अत्यंत चांगला झाला, कार्यकर्त्यांचा प्रतिसाद आहे. आत्ता आम्ही जिल्ह्याला फिरतो आणि पुढच्या काळात आम्ही प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये जाऊन आमचा विचार लोकांपर्यंत पोहोचवणार आहे.
त्याला जोडून माझा प्रश्न असा आहे,
आपल्या देशात या राज्याचा फटका त्या राज्याला बसल अशी स्थिती नाही आहे.
ही निवडणूकच जनतेनं हातात घेतली होती आणि जनतेनं हा जनादेश दिलेला आहे. कारण निवडणुकीला पराभवाचे किंवा यशाचे एक कारण कधीच नसतं, अनेक कारणं असतात आणि जे काही कारणं होते त्या कारणामुळं आमच्या बाजूला मराठवाड्यात जनादेश जनमत मिळालं नाही आम्हाला आणि त्यामुळे त्याचा स्वीकार आम्ही केलेला आहे.
नाही, पण अजित पवार
मला असं वाटतं की अजित पवार आल्याचा आम्हाला काही फटका बसला असं आमचं मत नाही आहे. वर्तमानपत्राच्या आधारे जर कोणी म्हणत असेल तो त्यांचा प्रश्न आहे. आम्ही तेवीस पक्षाचं सरकार चालवलंय, आत्ता तर तेवीस पक्ष नाही आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा आम्ही मागच्या वेळेस पाच पक्षाचं सरकार चालवलंय. त्यामुळं युतीत राहून लोकांची कामं करण्याची आमची सवय जुनीच आहे. त्यामुळं आम्ही कोणाला बाहेर जा म्हणणार नाही, आम्हाला कोणाला बाहेर काढण्याची इच्छा नाही. ज्यांच्यासोबत आम्ही लोकसभा लढलो त्यांच्यासोबत आम्ही विधानसभा लढणार आहे.
मनोज जरांगे काय असणार आहे?
माझी स्पष्ट माझी स्पष्ट भूमिका आहे आणि आमच्या पक्षाची स्पष्ट भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळावं हा लढा एकोणीसशे ऐंशी पासून सुरू आहे आणि अण्णासाहेब पाटलांनी त्यावेळेस हा लढा सुरू केला. मोर्चा काढला, अण्णासाहेबांनी सांगितलं की मराठा समाजाला जर आरक्षण देणार नसेल तर मी तुम्हाला या दुनियेत दिसणार नाही आणि सरकारनं आरक्षण दिलं नाही, त्यांनी स्वतःला गोळी झाडून घेतली. तेव्हापासून हा लढा सुरू आहे. मग ऐंशी पासून तर नव्वद पंच्याण्णव पंच्याण्णव पर्यंत काँग्रेसचं सरकार होतं, पुन्हा नव्याण्णव पासून तर आत्तापर्यंत काँग्रेसचं सरकार होतं. लढा थांबला नव्हता. वेगवेगळ्या माध्यमातून मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय निघतच होता, परंतु लोकसभेला दोन हजार चौदाला सपाटून मार खाल्ला काँग्रेसने आणि घाई गडबडीमध्ये नारायण राणे समिती नियुक्त करून मराठा समाजाला आरक्षण दिलं. पण एक गोष्ट स्पष्टपणानं कायद्यात तरतूद आहे की एखाद्या समाजाला जर मागास ठरवायचा असेल तर मागासवर्गीय आयोगाची स्थापना करावी लागते, त्या आयोगांना दौरे करावे लागतात, आर्थिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या तो समाज मागास आहे हे ठरवावं लागतं, तरच त्यांना तशा प्रकारचा रिपोर्ट द्यावा लागतो. पण काँग्रेसनं समिती नियुक्त केली, मागासवर्गीय आयोग नियुक्त नाही केला, म्हणजे लोकांच्या डोळ्यात धुळफेक केली. भारतीय जनता पार्टीनं हे आरक्षण दिलं, हायकोर्टात ते टिकवलं, सत्तांतर झालं आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी नीट वकिलाची फौज जर उभी करून तामिळनाडूचं टिकतं आमचं कसं टिकत नाही जर कोर्टाला दाखवून दिलं असतं तर मराठा समाजाचं आरक्षण टिकलं असतं. आम्हाला आरक्षण मिळावं या बाजूचे आम्ही आहोत. तुम्हाला सांगतो की हा फटका आरक्षणाचा बसला का नाही बसला याच्यापेक्षा या आरक्षणाचा गुत्ता सोडवायचा असेल तर साऱ्या राजकीय पक्षांनी एकत्र येऊन याला राजकारण न समजता राजकीय जोडी बाहेर काढून एकत्र बसून ओबीसी असू द्या किंवा मराठा असू द्या या आरक्षणाचा विचार केला पाहिजे आणि त्यातून एखादा मध्यस्थ मार्ग काढला पाहिजे.
नाही सर, प्रश्न असा होता.
तर ते दिलं आणि पुन्हा तेच उत्तर देईल की माझा वैयक्तिक प्रश्न नाही आहे, मी पस्तीस वर्षे आमदार खासदार आहे, मी काही पहिला पराभव नाही पाहिला. पराभवाचे धक्के आम्ही अनेक खाल्ले आणि धक्क्यातून आम्ही सारून पुन्हा पुढचा मोठा धक्का समोरच्याला दिला. माझं सोडा, हा आरक्षणाचा प्रश्न वेगळा आहे आणि आमचा स्वतःचा प्रश्न वेगळा आहे. मी मराठा आणि ओबीसीच्या वादाचं उत्तर दिलंय. आम्ही सुद्धा तयारी सुरू केलेली आहे. मी मराठवाड्यात दौरा करतो, याच्यानंतर आमचे नेते पुन्हा दौरा करतील, संघटनात्मक बैठकी घेतील आणि पूर्णपणानं पूर्ण ताकदीनं आम्ही विधानसभेची निवडणूक लढू आणि महाराष्ट्राच्या विधानसभेवर पुन्हा भगवा ध्वज.
लोकसभेमध्ये
राज्यसभा मागणार नाही, विधान परिषद मागणार नाही, मी विधानसभा लढवणार नाही.
पक्षाने दिलं तर?
मी पस्तीस वर्ष आमदार खासदार राहिलो. पक्षांतर दिलं तर मला जर गावचा सरपंच होय म्हणलं तर मी होईल गावच्या पक्षांना गावचा सरपंच, कारण त्या स- गावचा सरपंच म्हणजे त्या गावाचा विकास करणं आहे. पक्षानं दिलेली जिम्मेदारी त्यांनी जर म्हणलं जाऊन काश्मीरला जा आणि तिथं काम करा, तुम्ही पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी काम करीन.
विधानसभा
याची जबाबदारी सगळ्यांकडं. बीजेपीचा जर विषय असला बाकी एकाच असेल तर बीजेपीच्या नेतृत्वाला मन वळवण्याचं काम माझं आहे. बाकीच्यांनी सुद्धा पुढाकार दाखवला पाहिजे.
दानवे.